एकटी एकटी घाबरलीस ना, एकटी एकटी घाबरलीस ना, वाटलंच होत आई, म्हणूनच तर सोडून तुला लांब गेलो नाही. ना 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 ना. आली होती जाम झोप, गुडूप झालो असतो, भीती भीती कसली थेट उद्याच उठलो असतो.
एवढंच नाही तर तुम्ही तुमच्या
मात्र वाटलं
सगळ्यात टेन्शन मला होतं की समजा कुठे काय डास चावलं, मुंगी चावलं तर खाजवायचं कसं?
मात्र वाटलं आपल्या पुरता विचार बरा नाही. मी आहे शूर, माझी आई तशी नाही. एकटी एकटी घाबरलीस ना. <laughs>